ह्या वडीचं रंगरूप बघून तुम्हालाही ती खावीशी वाटते ना? ही वडी आहेच तशी खास. कुरकुरीत आणि खमंग कोबी आणि कोथिंबिरीची वडी. ही रुचकर वडी बनवण्यासाठी इथे आधी कोबी किसून घ्यायचा आहे. हा किस घेतलेला आहे 1.5 वाटी. त्यात 1.5 वाटी बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर, 1 चमचा किसलेलं आलं, 1 चमचा किसलेली लसूण, अर्धा चमचा वाटलेली हिरवी मिरची घातली, 1.5 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हिंग सुद्धा घालायचा आहे. या वडीचा रंग थोडा उजळून येण्यासाठी पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. हे सगळे साधे आपल्या घरातले मसाले आहेत, पण त्याच्यामुळे बऱ्याच जणांना जो कोबीचा उग्र दर्प आवडत नाही किंवा वडीला येईल की काय असं वाटतं, त्यांना सांगते अजिबात वास येत नाही. याच्यामध्ये 1.5 वाटी बेसन आणि वडी कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ, वडीला हलकेपणा यायला अगदी एखाद चिमूटभर सोडा. हे सगळं छान एकत्र करायचंय. कोबी आणि कोथिंबिरीच्या ओलाव्यातच पीठ एकत्र करायचं, वेगळं पाणी बाहेरून घालायचं नाही, त्याची गरजही पडत नाही. हे बघा, साधारण असा गोळा तयार होतो. पिठाची कन्सिस्टन्सी मी दाखवते अशी पाहिजे. पिठाची चव घेऊन बघायची, परफेक्ट आहे. ताटलीला तेल लावून घेतलंय, त्याच्यावर तीळ भुरभुरायचे, म्हणजे वडीला दुसऱ्या बाजूनी सुद्धा खालच्या तिळाचं छान कोटिंग येतं. हा भिजवलेला गोळा त्या ताटलीमध्ये व्यवस्थित थापून घ्यायचा आणि हाताने एकसारखा करायचा. वरच्या बाजूनी सुद्धा तीळ घालायचे, म्हणजे जेव्हा वडी वाफून तळली जाते तेव्हा दोन्ही बाजूंनी तीळ असल्यामुळे अगदी खमंग लागते. आपली वडी वाफवण्यासाठी तयार. इथे मोदक पात्रात पाणी उकळलंय, मगच वडीची ताटली वाफवण्यासाठी आतमध्ये झाकून 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायची. 20 मिनिटांनंतर किती परफेक्ट वाफली आणि काय मस्त दिसतेय बघा. गरमागरम वाफा बघून लगेचच खावीशी वाटते ना. सुरी घालायची आणि चेक करायचं. सुरी जर क्लीन बाहेर आली तर ह्याचा अर्थ आपली वडी व्यवस्थित वाफली. ताटली थंड झाली की मगच वड्या कापायच्या, म्हणजे त्या तुटत नाही. किती छान वड्या तयार झाल्यात आणि लेयर्स किती छान आलेत बघा. आता या वड्या जर तुम्हाला तशाच हव्या तर खाऊ शकताच, पण जरा अधिक खमंग आणि रुचकर करायला मस्त तळून घ्यायच्या. गरम तेलात मध्यम आचेवर ह्या वड्या सोडल्या आणि दोन्ही बाजूनी छान उलटपालट करून तळल्या की काय सुरेख रंग आलाय बघा. वरून कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट आणि सगळ्या मसाल्यांची अप्रतिम चव. तुमचा टी टाइम खासच बनणार.
अशी मस्त रेसिपी आवडली असेल तर आपलं चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, तुम्ही स्वतः करूनही बघा आणि चांगली रेसिपी असेल आणि तुम्ही ही वडी करून बघितली की मला सांगायला विसरू नका.